रामकृष्ण हरी मंडळी, देवघरात पाळावयाचे एकवीस नियम महत्त्वाचे आहेत, ते आपल्याला माहीत असणे खूप आवश्यक आहे. आपण देवाची केलेली पूजा आणि सेवा यांचे फळ आपल्याला भेटत नाही, कारण आपल्याकडून नकळत का होईना देवघराबाबत किंवा देव देवांबाबत काही चुका घडत असतात. आपण आपल्या घरात सर्व वस्तू कशा नीटनेटक्या आणि व्यवस्थित ठेवतो, devghar देखील देवांचे घर आहे, मग त्या बाबतीत आपण काळजी घेणे गरजेचे आहे ना. आपल्या देवघरात कोणकोणते देव असावे आणि ते कसे ठेवावे हे आपल्याला माहीत असणे गरजेचे आहे. devghar आणि आपल्या घरातील महत्त्वाचा भाग आहे. ज्या घरात devghar नाही त्या घराला घरपण राहत नाही, त्या घरात शोभा येत नाही. बाहेर जाऊन कितीही देवदेव करा, देवपूजा करा, पण जर तुमच्या घरातच तुमच्या देवांना जागा नसेल तर पूजा, तुमची भक्ती कशी सार्थकी लागेल? म्हणून आपल्या घरात छोटेसे का होईना devghar पाहिजे. घरात devghar असल्यामुळे आपल्या घरातील वातावरण एकदम प्रसन्न आणि उत्साहित राहते. पण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देवघराबाबत काही नियम पाहणार आहोत आणि हे नियम कसे पाळावेत ते देखील आपण आज पाहणार आहोत. देवघरात पाळावयाचे नियम कोणते आहेत? तर देवघरात भिंतीला किंवा आपल्या जे लाकडी पाट वापरतो त्याला लाल रंग किंवा केशरी रंग असावा. devghar नेहमी स्वच्छ आणि प्रसन्न ठेवायचा आहे. देवघरात धूळ साचता कामा नये. आपल्या देवघरात कोणकोण कोणत्याही देवांची एकापेक्षा जास्त मूर्ती ठेवणे, फोटो ठेवणे ठेवू नये. आपल्या घरातील देवघरात उजव्या सोंडेचा गणपती ठेवू नये, कारण उजव्या सोंडेच्या गणपतीचे शास्त्र खूप कठीण असतं आणि त्याची पूजा ही खूप कठीण असते. जे ते जर आपल्याकडून व्यवस्थित पाळले गेले नाही तर आपल्याला दोष लागत असतो. म्हणून आपल्या देवघरात नेहमी डाव्या सोंडेचा गणपती ठेवावा. देवघरात नंदी नागासहित एकत्र महादेवाची पिंड ठेवू नये, कारण आपण जेव्हा महादेवाच्या पिंडीवर अभिषेक घालतो तेव्हा त्या अभिषेकाचे पाणी नंदीवर पडते व नंदी हा महादेवाचा शिष्य आहे. ते पाणी नंदीवर पडल्यामुळे त्याचा कोप होतो आणि त्यामुळे आपल्यावर संकटे उद्भवू शकतात. आपल्याला आपले कुलदैवत आणि कुलदेवता माहीत असणे गरजेचे आहे. जर माहीत नसतील तर आपल्याला विविध संकटांना तोंड द्यावे लागते. आपल्या देवघरात आपल्या कुलदेवतेचा एक फोटो किंवा एक मूर्ती असणे आवश्यक आहे. भंगलेल्या किंवा तुटलेल्या मोडलेल्या मूर्ती किंवा देवांचे फोटो देवघरात पूजेत ठेवू नये. देवांच्या माती देवांच्या मूर्तीचे तोंड दक्षिणेकडे करून ठेवायचे नसते. आपण देवाला जी फुले वाहतो ते ते म्हणजे निर्माल्य बनतं, ते पुन्हा वापरात आणायचं नाही, ते वाहत्या पाण्यात म्हणजेच नदीत प्रवाहित करायचं असतं. देवघरातील शाळीग्रामवर कधीही अक्षदा व्हायच्या नसतात. ओले कपडे घालून म्हणजेच ओल्या वस्त्र देवपूजा करायची नसते. देवांना एका हाताने कधीच नमस्कार करायचा नसतो. आपण देवघरात जी समई लावतो व निरांजन लावतो त्यात तेल आणि तूप एकत्र घालू नये किंवा तेलाचा दिवा वेगळा आणि तुपाचा दिवा वेगवेगळा लावावा आणि या एका दिव्याहून दुसरा दिवा लावू नये. समईच्या ज्योतीवर निरांजन किंवा दुसरा कोणताही दिवा पेटवायचा नाही.
समईमध्ये तीन वाती लावायच्या नसतात. एक तर तीन वाती लावायच्या किंवा एकच वात लावली तरी चालेल. देवांना नमस्कार करताना आपल्या डोक्यातील टोपी काढून नमस्कार करावा. देवापुढे नतमस्तक व्हायचे असते, पण त्यांना शरण गेलेलो असतो. आपण देवघरात किंवा मंदिरात जी स्तोत्रे किंवा मंत्र म्हणतो ती मोठ्या आवाजात म्हणायची, परंतु जप करताना देवाचे नामस्मरण करत असतो, म्हणून ते शांततेतच केले ते कधीही चालणे. देवांना आपण जेव्हा गंध लावतो ते गंध करंगळी शेजारील बोटाने लावायचा आहे आणि आपल्या पितरांना म्हणजेच पूर्वजांना अंगठ्या शेजारील बोटानेच गंध लावावं. स्वतःला मधल्या बोटाने गंध लावावं व इतरांना अंगठ्याने गंध लावावं. नैवेद्याच्या पानात किंवा ताटात मीठ वाढू नये. त्याचप्रमाणे कांदा, लसूण, लिंबू देखील वाढू नये, कारण हे सर्व पदार्थ तामसी आहेत. तामसी पदार्थ देवांना चालत नाही. मारुती हा ब्रह्मचारी आहे, त्यामुळे त्याची मूर्ती देवघरात ठेवायची नसते. त्याची मूर्ती जर देवघरात ठेवली तर घरातील तिसऱ्या पिढीचा वंश खंडित होण्याची शक्यता असते, म्हणून मारुतीची मूर्ती देवघरात ठेवू नये. कोणी भेट म्हणून दिलेले देव किंवा देवांचे फोटो, सापडलेले देव तसेच बुडी घरा बुडीत घराण्यातून आलेले देव आपल्या देवघरात ठेवू नये, कारण आपण त्या देवांची जी काही सेवा किंवा पूजा करतो ती आपल्याला लागू पडत नाही. ती सर्व सेवा ज्याचे देव आहेत त्याला लागू पडते. अशा प्रकारे देवघरात पाळावयाचे हे काही आपण नियम बघितलेले आहेत, आपल्या देवघराबाबतीत पाळायचे आहेत. असे काही नियम पाळल्याने आपल्या देवघरात प्रसन्नता वाटते आणि आपल्या घरात देखील शांतता राहते. आपल्या घरातील लोक नेहमी आनंदी राहतात. घरात नेहमी देवांचा आशीर्वाद राहतो. आपल्या घरात देवांचा वास असतो. देव आपल्या घरात वारंवार वा देव आपल्या घरात वावरत असतात, ज्यामुळे त्याचे घर आपण नेहमी सुंदर आणि सुशोभित ठेवले पाहिजे. या आपल्या घरात नित्यनेमाने दररोज आपल्या गुरूंची सेवा झालीच पाहिजे. देवांची पूजा ही झालीच पाहिजे. देवांना नैवेद्य हा दाखवलाच गेला पाहिजे. जेव्हा आपण देवांना नैवेद्य दाखवतो तर ते आपल्या घरातील अन्न तो प्रसाद बनून जातो. त्यामुळे देवाला रोज नैवेद्य दाखवावा, पूजा करावी, सकाळ संध्याकाळ धूप दीप लावावं. तुम्हाला जर या व्हिडिओची माहिती महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला लाईक नक्की करा. रामकृष्ण हरी, जय श्रीराम.